नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला अक्षयला एका मागोमाग दोन खूप मोठे धक्के बसताना तुम्हाला दिसणार आहे आणि या सगळ्यामुळे अक्षय हादरून जाणार आहे, तो खूप दुखावला जाणार आहे. तर प्रेक्षकांनो, सगळेजण एकत्र बसलेले असताना एका गिफ्ट बॉक्समधून अक्षय वही काढतो आणि ही वही आणि ही वही त्याच्या भावंडांची आणि बहिणींची लहानपणीची लिहिलेली असते. यामध्ये त्यांनी सगळ्या इच्छा, आकांक्षा आणि त्यांची मतं मांडलेली असते आणि हीच वही अक्षयच्या हाताला लागते आणि तो वाचू लागतो. आणि यानंतर सगळ्यात आधी तो अभिविषयी वाचतो. अक्षयविषयी त्याने खूप वाईट लिहिलेलं असतं की अक्षयला कायम पुढं पुढं करायचं असतं आणि मला हरवण्यात त्याला आनंदही वाटतो. हे वाचून अक्षयला खूप धक्का बसतो. तेव्हा अभिला विचारतो, आताही तुला असंच वाटतं का? तेव्हा तो बोलतो, नाही नाही, ते खूप आधी वाटायचं. यानंतर तो मग त्याच्या बहिणीची पान वाचतो, तेव्हा त्यात अक्षय नाव मला बिलकुल आवडत नाही असं लिहिलेलं असतं. आणि शेवटी आनंदने त्याची इच्छा लिहिलेली तो वाचतो. तेव्हा हे वाचून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तिथे लिहिलेलं असतं की माझ्या आयुष्यातील सगळ्यात वाईट दिवस अक्षयचा जन्म. हे ऐकून तो पूर्ण हादरूनच जातो. यानंतर येणाऱ्या भागात आद्या ही अक्षयशी बोलताना दिसते की मला रमावहिनी माझ्या लग्नामध्ये नकोय, हेच मला लग्नाचं गिफ्ट हवंय तुझ्याकडून, आणि त्याच्याकडून प्रॉमिस घेते आणि अक्षय प्रॉमिस सुद्धा देतो. तर प्रेक्षकांनो, अक्षयला बसणारे हे दोन धक्के खूप मोठे आहेत. आता यापुढे पाहू काय घडतंय.